नमस्कार, माझं नाव बाळू नामदेव शेळके, राहणार तळोशी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मी धनश्री ॲग्रोचे संपूर्ण प्रॉडक्ट वापरतो. सुरुवातीला इंटेक आणि ह्युमिस्टारची ड्रिचिंग ड्रिचिंग केली. त्यानंतर चौदा अठ्ठेचाळीस, चाळीस सदोतीस, झिरो नऊशे चाळीस. त्यानंतर माझ्या कारले भुरी डावणीचा खूप अटॅक झाला होता. मी अना अनेक तऱ्हाचे औषधं फवारूनही बी कवर होत नव्हता. मग मी एस्कॉट, किकवान आणि चाळीस सदोतीसचा स्प्रे घेतला. पूर्णतः परत त्याला ग्रीनरी आली आणि पाहिजे तेवढा माल परत निघू लागला. आणि मी टमाट्याला सुद्धा तीन बार एस्कॉट आणि झिरो झिरो चाळीस सदोतीस आणि किकवानचे तीन बार हात गेले. टमाटासुद्धा माझा अजूनपर्यंत पती खराब नाही होईल. आणि मी चार वर्षापासून हे प्रॉडक्ट वापरतो. मला भरपूर असं उत्पन्न भेटतं. तर ताले साहेबांच्या गाईड करतात, ते मला वेळोवेळी सांगतात. त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.